नमस्कार. आजच्या बोधकथेचं नाव आहे कावळा आणि मैना. पावसाळ्याचे दिवस होते. आकाशात ढग भरून आले होते. एका लिंबाच्या झाडावर खूप सारे कावळे बसले होते. ते सारे कावळे झाडावर बसून काव काव करत होते आणि एकमेकांशी भांडत होते. तितक्यात तिथे एक मैना आली आणि त्याच झाडाच्या एका फांदीवर जाऊन बसली. मैनाला झाडावर बसलेले पाहताच सगळे कावळे आपले भांडण विसरून एकत्र आले व मैनेवर धावून आले. बिचारी मैना त्यांना म्हणाली, आज खूपच अंधारून आलंय. त्यातच मी माझ्या घरट्याचा रस्ता पण विसरले आहे. मला कृपा करून इथे राहू द्या. सगळे कावळे एकसुरात ओरडले, नाही, नाही, ही आमची बसण्याची जागा आहे. तू इथे राहू शकत नाही. मैना म्हणाली, झाडे तर ईश्वराने सर्वांसाठी बनवलेली आहेत. मी खूप छोटी आहे. तुमच्या बहिणीसारखी आहे. मला कृपा करून इथे राहू द्या. कावळे म्हणाले, आम्हाला तुझ्यासारखी बहीण नको. तू देवाचे नाव घेतेस ना, मग जा त्या ईश्वराकडे आसरा मागायला. इथे कशाला तडमडायला आलीस? तू जा, नाहीतर आम्ही झाडावर तुटून पडू आणि तुझा जीव घेऊ. कावळे हे आपापसात नेहमीच भांडणे करताना आपणास नेहमी पाहावयास मिळतात. नेहमी कावकाव करत एकमेकांशी भांडणे करताना रोज संध्याकाळी आपणास ते पाहावयास मिळू शकेल. मात्र दुसऱ्या कोणत्या पक्षाविरुद्ध मात्र ते एकत्र होऊन ते लढतात हे पण खरे आहे. मैनाच्या बाबतीतही तसेच झाले. मैनेला कावळ्यांनी जाण्यास सांगितल्यावर ती बिचारी तिथूनच जवळच असणाऱ्या एका आंब्याच्या झाडाकडे उडत गेली व तिथे एका फांदीवर बसली. थोड्याच वेळात मोठा पाऊस पडू लागला. पावसाचे मोठमोठे थेंब व त्यांच्याबरोबरच गाराही पडू लागल्या. गारा देखील मोठमोठ्या पडू लागल्या. गारा पडू लागल्या व त्या कावळ्यांना कळेना की कोठे जावे, कारण लिंबाच्या झाडावर फारसा आडोसा होत नाही. त्यांना गारांचा मारा बसू लागला. बाहेरही पडता येईना की झाडावरही बसता येईना. बंदुकीतून सोडलेल्या गोळीसारखा गारांचा मारा त्यांना बसू लागला. इकडे मैना ज्या झाडावर बसली होती त्या आंब्याच्या झाडाची एक फांदी तुटून खाली पडली व नैसर्गिकपणे तिथे एक आडोसा खोपा तयार झाला. छोटीशी मैना त्या खोप्यात सहजपणे बसू शकत होती. मैना आत गेली आणि तिला त्या पावसाचा व गारांचा काहीच मार लागला नाही. रात्रभर मुसळधार पाऊस पडला. सकाळ झाली आणि मैना त्या खोप्यातून बाहेर पडली आणि तिथे जे पाहिले ते आश्चर्यचकित व दुःखद होते. रात्रीच्या गारांच्या माराने बहुतांश कावळे मृत्युमुखी पडले होते. तिला त्याचे खूप दुःख झाले. तिला उठताना पाहून त्यात मरणोन्मुख असणाऱ्या कावळ्याने विचारले की, मैना, तू जिवंत कशी? यावर मैनाने उत्तर दिले, मी ज्या झाडावर बसले होते तिथे बसून मी ईश्वराची प्रार्थना केली व त्यानेच मला या संकटातून वाचविले. दुःखात परमेश्वरच आपली सुटका करू शकतो. आजच्या बोधकथेचं तात्पर्य बघण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवनवीन बोधकथा ऐकत राहा. तर बघूयात तात्पर्य. ईश्वर संकटातून सुटका करतो किंवा संकटकाळात ईश्वर आपल्याला सद्बुद्धी देऊन संकटात मार्ग सुचवितो. Thanks for watching.